पाकिस्तानकडून कुठे ना कुठे हल्ला करण्यात आला अशी बातमी आपण एक दोन दिवसापासून सारखी ऐकतोय. अर्थात ती खरी आहे, पाकिस्तानकडूनच हा हल्ला करण्यात आला. काश्मीरमध्ये जे काही घडलं, जो नरसंहार एक प्रकारचा आपण पाहिला, त्याचे परिणाम भारतभरात पाहायला मिळत आहे, किंबहुना जगभरात पाहायला मिळत आहे. आणि आता वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळे तर्क, चर्चा सुरू व्हायला लागलेत. भारत कोणते डाव टाकतोय, पाकिस्तान त्याला कसं उत्तर देणार, किंवा पाकिस्तान कसे डाव टाकतोय आणि भारत त्याला कसे उत्तर देणार, याचेही वेगवेगळे विषय आपण हाताळतोय, पाहतोय, ऐकतोय. पण या सगळ्यांमध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही घडामोडी राज्याच्या राजकारणात देखील पाहायला मिळत आहे. कारण जी काही गोष्ट घडली, जी काही दुर्दैवी घटना घडली, त्याच्यावरही राजकारण केलं जात आहे का, अशा संदर्भातल्याही चर्चा आता सुरू झाल्या आहेत. अर्थात त्याच्या पाठीमागे किती सत्य आहे हेही आपण तपासणार आहोत, त्याच्यावर चर्चा करणार आहोत. कारण मुद्दा पुन्हा एकदा सुरू झाला आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे हे जेव्हा काश्मीरमध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी एक सहकार्याची भूमिका घेतली. तिथं गेल्यानंतर जे लोक अडकले होते त्यांना तिथून बाहेर काढून परत राज्यात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अर्थात ते चित्र, ते फुटेज आपण पाहिलेत. काही लोक त्यांच्या पाया पडतायत, काही लोक त्यांना झुकून अभिवादन करतायत, धन्यवाद देत आहेत. म्हणजे कुठे ना कुठे त्यांची एक छबी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. आणि विशेष म्हणजे जे लोक तिथं अडकलेले होते त्यांना एक आपला माणूस कोणीतरी आपल्यासाठी आलाय ही एक सहानुभूती, एक समाधान त्यांना मिळालंय. अर्थात यामध्ये एकनाथ शिंदे यांनी जे काही केलं ते अर्थात चांगलं केलं असंही अनेक ठिकाणी बोलले जाते. त्यामुळे कुठे ना कुठे जे महाराष्ट्रातले मराठी नागरिक तिथं अडकले होते त्यांना एक सहारा मिळाला, एक धीर मिळाला आणि त्यामुळे एक त्यांचं कौतुक होतं आहे असं आपण म्हणू शकतो. पण याच्या पाठीमागं दुसरे काही राजकीय कारणं आहेत का, याबद्दलही वेगवेगळे तर्क आता पाहायला मिळतात. कारण एकनाथ शिंदे हे जेव्हा तिथं गेले किंवा तिथं गेल्यानंतर त्यांनी जे केलं ही एक बाजू आणि त्याच्या पाठीमागची एक बाजू कदाचित वेगवेगळी असू शकते. कारण तिथं त्यांच्या जाण्यापाठीमागचं कारण हे लोकांना धीर देणं इतकंच होतं का, किंवा त्याच्या पाठीमागं वेगळं काही राजकीय गणित होतं, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. आता जेव्हा आपण हा विषय पाहतो किंवा हाताळतो तेव्हा संवेदनशील विषय आहे किंवा काही गोष्टी लगेच निष्कर्षापर्यंत पोहोचणं थोडंसं अडचणीचं होतं. पण कधीकधी राजकीय गणितं सेट करत असताना, बांधत असताना किंवा त्याचे तर्क लावत असताना काही गोष्टी आपल्याला स्पष्टपणे बोलाव्या लागतील किंवा स्पष्टपणे तसा विचारही करावा लागेल. म्हणजे एकनाथ शिंदे तिथं गेले तर ते सरकार म्हणून गेले का, हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न इथं उपस्थित केला जातोय. कारण सरकारकडून म्हणजे महायुती सरकारकडून आपत्ती व्यवस्थापन मंत्रालयाकडून गिरीश महाजन तिथं गेलेत आणि तिथलं सगळं ते व्यवस्थापन, तिथल्या सगळ्या गोष्टी ते सांभाळतायत. देवेंद्र फडणवीस यांच्या ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस स्वतः गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. आता हे झालं सरकारची भूमिका.
सरकारची दुसरी एक भूमिका अशी होती की विमानं पाठवून तिथं जे लोक अडकलेले होते, नागरिक अडकलेले होते, त्यांनाही सुखरूप परत आणणं यासाठी काही विमानं देखील पाठवण्यात आली. ही झाली राज्य सरकारची, महायुती सरकारची भूमिका. आता त्याच्यानंतरचा जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदे तिथं गेले तर ते महायुती सरकारचे प्रतिनिधी म्हणून गेले का, हा एक मोठा प्रश्न आहे. की मग ते स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून न जाता पक्षाचे नेते म्हणून गेलेत का, किंवा स्वतःच्या व्यक्तिगत पातळीवर ते गेलेत का, हीही एक वेगळा मुद्दा आहे. कारण या दोन्ही गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्याला काही तर्क किंवा काही घटनाक्रम पाहावा लागेल. म्हणजे जेव्हा ही घटना घडली, घटना घडल्यानंतर महाराष्ट्रातले जे काही नागरिक याच्यामध्ये ज्यांना जीव द्यावा लागला, आपला प्राण गमवावा लागला, ते परत त्यांची बॉडी परत आल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि महाराष्ट्रातले अनेक दिग्गज नेते त्या अंत्यसंस्काराला गेले होते, कुटुंबियाशी चर्चा केली. अर्थात अशा वेळी नेत्यांना जावंच लागतं, म्हणजे राजकीय हेतूतून म्हणा किंवा मग धीर देण्याच्या हेतूतून म्हणा, काही असो, पण राजकीय नेते जात असतात. त्यातून त्यांचा एक छबी तयार होत असते, एक प्रतिमा तयार होत असते. तसंच इतर नेतेही गेले, देवेंद्र फडणवीसही गेले, पण अशामध्येच एकनाथ शिंदे हे सगळं केल्यानंतर किंवा हे सगळं होत असताना ते लगेच काश्मीरमध्ये गेले आणि तिथल्या उपमुख्यमंत्र्याशी त्यांनी चर्चा केली, भेटून तिथल्या लोकांशी ते भेटले किंवा जे जखमी झालेत त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलेत. यामध्ये जर आपण काही गोष्टी पाहिल्या तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एक, मुळात म्हणजे याची सुरुवात जेव्हा सरकारचं स्थापन करायची वेळ चालू होती तेव्हा गृहमंत्री हे पद कोणाला पाहिजे होतं तर ते एकनाथ शिंदे यांना पाहिजे होते, आपल्याला माहिती आहे, पण ते त्यांना मिळालं नाही. मुख्यमंत्री होऊन उपमुख्यमंत्री असे ते बनले आणि त्यानंतर त्यांची नाराजी अनेक वेळा पाहायला मिळाली. आता त्यांची नाराजी पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो की तेव्हापासून ते स्वतःच्या मर्जीनं किंवा त्यांना जे वाटतं तेच ते करतायत. अशा भूमिकेतून जर आपण पाहिलं तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या सल्ल्यानं तिकडे गेले असतील असं वाटत नाही. कारण जर तसं झालं असतं तर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः तसं सांगितलं असतं. म्हणजे जर आपण सोशल मीडियाच्या पोस्टही पाहिल्या, गिरीश महाजन यांची पोस्ट पाहिली किंवा मग एकनाथ शिंदे यांची पोस्ट पाहिली, तर याच्यामध्ये गिरीश महाजन यांच्या पोस्टमध्ये महायुती हा शब्द येतो, तर इकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे जर आपण पाहिलं तर तिथे स्वतः हा एक शब्द आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ते त्यांच्या स्वतःच्या हेतूनं तिथे गेले होते, ते कोणतीही सल्ला घेऊन गेलेले नव्हते किंवा मुख्यमंत्र्याची परवानगी घेऊन गेले नव्हते. याच्या पाठीमागचं असंही गणित सांगितलं जातं की ह्या सगळ्या घटनेच्या पाठीमागून भारतीय जनता पक्ष आपली एक इमेज पुन्हा एकदा बिल्ड करू शकतो आणि ज्याचा फटका महायुतीतल्या इतर पक्षांनाही भेटू शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीत न पडता त्यांनी स्वतंत्र जाण्याची कदाचित भूमिका घेतलेली असावी. हे त्यातून एक राजकीय डाव असू शकतो असंही बोललं जातंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी माणसांना परत आणण्यासाठी एकनाथ शिंदे तिथं गेलेत असंही बोललं जातंय. म्हणजेच काय, जो एक आरोप केला जातो की एकनाथ शिंदे फील्डवर जातात, जिथं समस्या असतात तिथं पोहोचतात आणि उद्धव ठाकरे असं कधी करत नाही.
म्हणजे सध्या उद्धव ठाकरे परदेशात आहे. असं असताना एकनाथ शिंदे तिथं स्वतः गेले म्हणजेच एक छबी निर्माण करण्याचं काम आणि शिवसेना ज्या दोन शिवसेना आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे हे लोकांसाठी धावून जातात अशी एक इमेज बिल्ड करण्यात आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी माणूस हा मुद्दा पुन्हा पुढे आणून कुठे ना कुठे मनसेवरही ताशेरे ओढण्याचं काम कदाचित केलं जात आहे. कारण जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा जपण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र येतील तर त्याचा फटका निश्चितच महायुतीला म्हणा किंवा जास्तीत जास्त एकनाथ शिंदेंना बसेल. अशा वेळेस जर ते तिथं जातील आणि मराठी माणसासाठी मी तिथे गेलो किंवा आमचे नेते तिथे गेलेत असं जर सांगितलं गेलं तर मराठीचा मुद्दा घेणारे मनसे आणि त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचे वंशज असलेले किंवा त्यांची वारसा सांगणारे उद्धव ठाकरे हे दोघंही तिथं नव्हते. अशा वेळी फक्त एकनाथ शिंदे तिथं होते असा एक मॅसेज तयार लोकांपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे जर आपण या दोन्ही गोष्टी पाहिल्या तर या दोन्ही गोष्टींमध्ये एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम कदाचित एकनाथ शिंदे यांनी केलं आहे का असाही सगळीकडे बऱ्याच ठिकाणी बोललं जात आहे. आता खरोखर एकनाथ शिंदे तिथे गेले, लोकांना धीर दिला, याच्या पाठीमागं राजकीय गणित असू शकतात का? याकडे तुम्ही कसं पाहतात किंवा या गोष्टीत किती तथ्य तुम्हाला वाटतं याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.